जय भीम, जय लहुजी. आम्ही सोनई नेवासा, जिल्हा अहिल्यानगर मधून बोलतोय. आमच्या मागे बघत असाल सोनई पोलीस स्टेशन. सोनई पोलीस स्टेशन यायची आमची काय पहिली वेळ नाही. यापूर्वी आमच्यावर अन्याय अत्याचार झाले. आता इथून पुढे सुद्धा अन्याय अत्याचार चालू आहे. सोनई गावातील काही सवर्ण समाजातील लोक जे हिंदुत्व कट्टरताचा नारा घेऊन फिरतात, त्यांनी आज आमचा दलित समाजाचा एक मुलगा नितीन संजय वैरागर याला गावातून किडनॅप केलंय. त्याला मारहाण केली, त्याच्यावर मूत्र विसर्जन केलंय, त्याला जातीवाचक खालच्या पद्धतीने बोलतात, तुझी लायकी नाही का आमच्या समोर खेटायची नाडायची. त्याला गावातून उचलून नेऊन त्याला मारहाण करताय. आम्ही सदर सोने पोलीस स्टेशन इथे आलो असता आम्हाला उडवडीचे उत्तर देऊन आले. आम्ही सोनेचे PI Shri माळी साहेब यांना आम्ही सदर कल्पना दिली असता हे आमच्याच घरी जाऊन आधी पण अनेकदा आवाज उठवलाय, पण सदर आमची कुठेही दखल घेतली जात नाही. माननीय आपले जे अहमदनगर जिल्ह्याचे SP आहेत सोमनाथ घारगे साहेब यांना आमची हात जोडून विनंती, आमच्या प्रकरणात दखल घ्यावी व जे आरोपी असतील, आमचा मुलगा मग आरोपी असेल, आमच्या मुलाला शिक्षा होई व ज्यांनी त्याला उचलून नेले, मारहाण केली, त्याच्यावर मूत्र विसर्जन केले, त्याला जातीवाचक शिवीगाळ करू राहिले, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी. आमची एवढी विनंती. ह्यो सगळा आक्रोश फक्त त्या मुलासाठी. जर त्या मुलाला अर्धा तास इथं आणलं नाही तर आम्ही सगळे रस्त्यावर जाऊन आत्मदहन करू. आमची हितून नाही तर आम्ही आंबेडकर चौकात जाऊन उपोषण करणार आहे.